सर्वांना नमस्कार. राम सिया की प्रेम कहाणी या स्टोरीचे 21 एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. सियावर रामचंद्र की जय असा अख्ख्या बसमध्ये जयघोष झाला आणि सिया खूप खुश होती. राम मात्र थोडा ऑकवर्ड फील करायला लागला. हे सगळं पाहून ओमला अजिबात नाही बघवलं आणि कीर्ती मुद्दाम ओमकडे बघून मोठ्या मोठ्याने तोच नारा लावत होती आणि सिया रामकडे हळूच बघत होती. त्याला हे सगळं आवडलं की नाही ते पाहत होती, पण रामचा चेहरा निर्विकार होता. आधी त्याला थोडं ऑड वाटलं, पण नंतर तो न्यूट्रल झाला. आणि इतक्यात त्याचा फोन वाजला. सुशीलने त्याला फोन केला होता आणि त्याचा फोन आलेला पाहून रामला आनंद झाला, कारण यापूर्वी कधीच सुशील रामचा फोन घेतही नव्हता आणि त्याला फोन करतही नव्हता. त्याच्या बाबांमध्ये झालेला हा अचानक बदल रामला खूप सुखावत होता. पण हा चमत्कार झाला तरी कसा याला त्याला काही कळत नव्हतं. लहानपणापासून राम बाबांकडे जाण्यासाठी आसुसलेला असायचा. त्यांच्या एका शाबासकीची एक थाप मिळावी म्हणून तो त्यांच्या मागे पुढे करायचा. शाळेतून आणलेलं प्रत्येक स्पर्धेतलं बक्षीस त्याला पहिल्यांदा घरी येऊन बाबांना दाखवावंसं वाटायचं आणि त्यांच्याकडून कौतुक करून घ्यावं असं वाटायचं. पण सुशील कायम त्याला टाळत राहिला. सुशीलच्या डोळ्यात रामला स्वतःविषयी प्रेम बघायचं होतं, पण कायम रामला त्याच्या डोळ्यात तुच्छता आणि तिरस्कार बघायला मिळाला. इतरांचे बाबा जेव्हा स्वतःच्या मुलांना बाहेर फिरायला न्यायचे तेव्हा रामला सुद्धा वाटायचं बाबांसोबत जावं, पण कधीच सुशीलनं त्याला जवळ केलं नव्हतं. कधी त्याच्या शाळेतही आला नव्हता. त्याचं सगळं सुलभा बघायची. गाडीत बसताना सुद्धा ओम कायम सुशीलच्या शेजारी बसलेला असायचा आणि राम सुलभाजवळ पाठीमागच्या सीटवर. सुशील राम देखत ओमवर खूप प्रेम करायचा. त्याला बाहेर फिरायला न्यायचा, गाडी शिकवायचा. राम मात्र फक्त लांबून बघायचा. पण आता अचानक त्याच्यामध्ये झालेला हा फरक पाहून रामला बरं वाटत होतं. आता फोनची रिंग वाजतच होती आणि सिया म्हणाली, राम तुझा फोन वाजतोय. तरीही राम त्याच्याच विचारात गुंतला होता. सियानं त्याच्या मांडीवर हात ठेवला आणि टॅप करून म्हणाली, ए राम, अरे फोन वाजतोय तुझा. तसा राम भानावर आला आणि त्याने त्याच्या मांडीवर असलेला सियाचा हात तिला मागे घ्यायला लावला आणि सियानं जीभ चावली आणि गुपचूप हात मागे घेतला. तिनं रामच्या मांडीला स्पर्श केला म्हणून त्याला काही झालं की काय असं तिला वाटलं. मग रामने फोन उचलला आणि म्हणाला, गुड मॉर्निंग बाबा. सुशील म्हणाला, गुड मॉर्निंग राम, आता तू कुठे आहेस? राम म्हणाला, बाबा सॉरी, मी विसरलो तुम्हाला सांगायचं, मी फक्त आईला सांगून आलो आहे. सुशील म्हणाला, it's okay Ram.
ओम आहे का तिथे? तू आणि ओम वेगवेगळ्या बसमध्ये आहात का? रामने आता थोडंसं ओमकडे वळून पाहिलं तर तो त्याच्या गर्लफ्रेंडसोबत गप्पा मारत होता. आणि राम म्हणाला, हो बाबा, ओमसुद्धा माझ्यासोबत आहे आणि व्यवस्थित आहे. सुशील म्हणाला, मी त्याचा फोन खूप वेळा ट्राय केला पण त्यानं माझा फोन घेतला नाही. आता ओम कसा फोन घेईल? नक्कीच पैशांचं विचारण्यासाठी फोन असणार हे ओमला माहीत होतं, म्हणून तो फोन घेत नव्हता. एकदा का पैसे खर्च केले की मग काही कोणीच करू शकत नाही. आणि सुशील म्हणाला, राम, ओमने घरातून 25,000 रुपये घेतले आहेत. आणि हे ऐकून राम खूप दचकला आणि मोठ्यानं म्हणाला, काय 25,000 रुपये? बाबा, रक्कम खूप मोठी आहे. सुशील म्हणाला, तेच म्हणतोय राम, या पैशातून त्यानं काही वेडंवाकडं करू नये याची भीती वाटते. तू एक काम कर, त्याच्याकडून ते सगळे पैसे काढून घे. राम म्हणाला, पण बाबा माझं तो ऐकेल का? सुशील म्हणाला, राम, तू त्याचा मोठा भाऊ आहेस, त्याला तुझं ऐकावंच लागेल, कारण मोठा भाऊ वडील बंधू असतो आणि वडिलांच्या जागीच असतो. आणि जर त्यानं तुझं नाही ऐकलं तर तू तुझ्या पातळीवर त्याला कसं समजवायचं ते बघ, पण त्याच्या हातात इतकी रक्कम असता कामा नये. आता राम विचारात पडला आणि म्हणाला, हो बाबा, मी बघतो काय करायचं ते, असं म्हणून फोन ठेवला. आणि त्याच्या चेहऱ्याकडे पाहून सिया म्हणाली, राम काय झालं, काही टेन्शन आहे का? आता राम काहीच नाही बोलला. सिया म्हणाली, राम मी तुझ्याशी बोलते, काय झालं? राम मात्र गप्प होता आणि तिला म्हणाला, काही नाही. मग आता औषध घेतल्यामुळे सियाला झोप येत होती. खिडकीतून येणाऱ्या थंड वाऱ्यामुळे तिला त्रास होत होता. तिने खिडकी बंद केली आणि तिच्या पाठीमागे बसलेली एक मुलगी म्हणाली, सिया खिडकी उघड, हवा येऊ दे ना आतमध्ये. सिया म्हणाली, अगं मला त्रास होतोय. मग ती मुलगी म्हणाली, तुला त्रास होतोय तर तू ही सीट का पकडलीस? तू एक काम कर, तू इथे ये, मी तुझ्या जागी येते. पण आता सियाला तिची जागा सोडायची नव्हती. मग ती मुलगी म्हणाली, सिया एकतर खिडकी उघड किंवा तुझी जागा बदल. आणि सियानं खिडकी उघडली, पण तिला थंड वाऱ्याचा त्रास होऊ लागला आणि तिला ठसका लागला. मग राम तिला म्हणाला, तू माझ्या जागी ये, मी खिडकीजवळ बसतो. आणि तू शॉल वगैरे आणली नाहीस का? सिया म्हणाली, नाही. राम म्हणाला, बरं स्वेटर तरी आणला आहेस का? सिया म्हणाली, नाही. रामनं आता चिडूनच तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, बावळटपणा करण्याच्या बाबतीत तू एका दिवसातच वर्ल्ड रेकॉर्ड करणार आहेस का? प्रवासाला जाताना या सगळ्या वस्तू सोबत असाव्यात एवढं पण कळत नाही तुला? आणि सिया म्हणाली, अरे राम, ते काय झालं ना, सकाळी उठायला उशीर झाला आणि गडबडीत विसरूनच आले. आणि वर असंही म्हणाली, तुला माहीत आहे का राम, माझी आईसुद्धा मला माझ्या या विसरभोळेपणाबाबत आणि वेंधळेपणाबाबत आणि गबाळेपणाबाबत खूप बोलत असते रे. राम म्हणाला, ओरडायचं नाही तर त्यांनी तुझी आरती करायची का?
इतकी काही घोडे विकून झोपत असते ग कुंभकर्णासारखं. मग राम तिच्या जागेवर बसला आणि त्यानं त्याचं स्वेटर तिला घालायला दिलं आणि त्याच्या स्वेटरची ऊब लागून सियाला खूप छान वाटत होतं. आणि अशीच रामच्या प्रेमळ मिठीची ऊब तिला केव्हा मिळेल याचा विचार करत तिने स्वतःलाच स्वतःच्या हाताने मिठी मारली आणि मागं डोकं टेकून झोपली. तिच्या मनामध्ये रामविषयी ज्या भावना होत्या त्या कशा आणि कधी व्यक्त करू याचा ती विचार करत होती. आणि ते ऐकून राम कसा रिॲक्ट होईल कुणास ठाऊक. तिने स्वतःहून रामची मैत्री तोडली होती आणि आता तिला पुन्हा एकदा रामशी मैत्री करायची होती, कारण प्रेमाची सुरुवात ही मैत्रीनंच होते ना. पण कुणास ठाऊक आता राम पुन्हा तिच्याशी मैत्री करेल की नाही. आता तिचा डोळा लागला होता आणि झोपेतच तिने तिचं डोकं रामच्या खांद्यावर टेकवलं. तसं रामनं दचकून तिच्याकडे पाहिलं आणि त्यानं तिला जागी करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाला, सिया, अगं ए सिया, नीट झोप ना. पण सिया आता उठत नव्हती. आता राम जाम कात्रीत सापडला आणि म्हणाला, बाप रे, कुणी पाहिलं तर काय म्हणतील. एक प्रोफेसरसुद्धा त्याच गाडीत होते. आणि रामला टेन्शन आलं आणि त्यानं पटकन तिची मान बाजूला सरकवली. तसा सियाचा तोलच जाणार होता, पण पुन्हा रामनं त्याच्याच हाताने तिला सावरली आणि पुन्हा तिचं डोकं रामच्याच खांद्यावर टाकलं. आणि आता राम गप्पच बसला. त्यानेही डोळे झाकून घेतले. मग आता काही वेळाने जेवणासाठी बस थांबल्या. सियासुद्धा उठली होती आणि राम खाली उतरायला लागला. इतक्यात सिया त्याला म्हणाली, राम thank you आणि हा घे तुझा स्वेटर. राम म्हणाला, राहू दे तुलाच, नंतर दे. ती म्हणाली, राम पण हे तू सगळं माझ्यासाठी का करतोस? आपण दोघं पुन्हा मित्र झालोत का? राम म्हणाला, अजिबात नाही. मग सिया रागात म्हणाली, मग नको मला तुझा स्वेटर, घे. राम म्हणाला, फेकून दे, नाहीतर ठेव तुझ्याकडेच, पण आता मी तो स्वेटर घेणार नाही. असं म्हणून तोंड फिरवून त्या बसमध्ये निघून गेला. सिया पुन्हा नाराज झाली. कीर्ती तिच्या जवळ आली आणि म्हणाली, सिया लगेच नाराज का होतेस? इतका चिडला आहे तो, असा 15 मिनिटात सरळ होईल का? सिया म्हणाली, मला त्याचं ना काही कळतच नाही गं कीर्ती. तो माझी काळजीही करतो आणि मैत्री नाही असं म्हणतो. प्रेमाचं जाऊ दे गं, प्रेम तर मला झालंय त्याच्याशी, मग तो का माझी इतकी काळजी करतो? कीर्ती म्हणाली, सिया अगं कदाचित त्यालाही तुझ्याविषयी काहीतरी वाटतंय, पण त्याला अर्थ लावता येत नाही आणि त्यात तू मध्येच त्याच्याशी भांडण करून बसलीस. आणि आता लक्षात ठेव, पुन्हा नाराज व्हायचं नाही, समजलं? आणि आपले प्रयत्न सोडायचे नाहीत. आणि सिया खुश होऊन कीर्तीला म्हणाली, कीर्ती आता ना मी तुला पार्टी देणार आहे.
कीर्ती म्हणाली, कशासाठी? सिया म्हणाली, त्या मघाच्या जयघोषाबद्दल. कीर्ती काहीच न समजून म्हणाली, कोणता जयघोष? आणि सिया म्हणाली, तोच ग, सियावर रामचंद्र की जय. कीर्ती फार हसली आणि म्हणाली, अगं मी ते मुद्दामच म्हणाले. मग सिया म्हणाली, पण माझा रामचंद्र खूपच हट्टी आहे गो. कीर्ती म्हणाली, हट्टी नाही ग तो, उलट समजूतदार आहे पण दुराग्रही आहे. दृढनिश्चयी म्हणायचं असतं, समजलं? सिया म्हणाली, अगं पण तो कधी माझ्यावर प्रसन्न होणार? आणखीन किती तपश्चर्या करावा लागेल मला त्याची? आणि कीर्ती म्हणाली, बास इतक्यात हार मानलीस? अगं 14 वर्षाचा वनवास भोगावा लागला होता त्या प्रभू रामांना आणि सीतेला सुद्धा. आणि तुला तर याच्यावर प्रेम करतेस हे समजून 14 दिवस नाही झाले. तुला सुद्धा खूप तपश्चर्या करावी लागेल आणि मला खात्री आहे कधी ना कधी तरी हे दृढनिश्चयी रामचंद्र तुझ्यावर प्रसन्न होतील आणि म्हणतील, हे बालिके, तुम्हारी तपस्या से हम प्रसन्न हुए, बोलो क्या वर चाहिए? आणि तू म्हण, प्रभु राम, वर के रूप में आप मुझे ही चाहिए, मैं आप पर मेरा तन मन धन सब कुछ न्योछावर करना चाहती हूँ. असं कीर्ती वेगळ्याच हळू पण खूप नाटकी टोनिंगमध्ये म्हणाली आणि दोघीही खूप हसत होत्या. ओम आता त्यांच्या काही मित्रांबरोबर आणि गर्लफ्रेंडसोबत बसला होता आणि भली मोठी ऑर्डर दिली होती त्याच्याचतर्फे. राम हे सगळं पाहत होता. मग जेवण झालं आणि ओम पैसे आणण्यासाठी बसकडे गेला आणि त्यानं पैशाचं बंडल हातात घेतलं आणि रामने त्याच्याकडून ते हिसकावून घेतलं. तसा ओम चिडला आणि म्हणाला, माझे पैसे दे. राम म्हणाला, आधी तू मला सांग इतके पैसे तू कुठून आणलेस? ओम उद्धटपणे म्हणाला, त्याच्याशी तुला काय करायचं आहे? राम म्हणाला, ओम जास्त शहाणपणा करू नकोस. मला माहीत आहे तू घरात कोणालाही न सांगता बाबांच्या कपाटातून चोरून पैसे आणले आहेत. मला बाबांचा फोन आला होता आणि तू बाबांचा फोन घेत नव्हतास कारण तुला भीती वाटत होती ते पैशाबद्दल विचारतील. तुला लाज नाही वाटत स्वतःच्याच घरात चोरी करताना? तुझ्या अशा कृत्यानं आईबाबांना किती त्रास होतोय माहीत आहे का तुला? आणि आता ओम थोडा गप्प बसला आणि म्हणाला, असं काही नाही, तसंही बाबांचे पैसे हे त्यांच्या मुलांचेच असतात. आणि इकडे राम म्हणाला, मी तुला पैसे देणार नाही. ट्रिपचा सगळा खर्च ऑलरेडी आपण भरलेला आहे, त्यामुळे पैशाची तुला गरज नाही. ओम म्हणाला, मी आता माझ्या मित्रांना जेवण दिलं आहे. राम म्हणाला, ट्रिपमध्ये जेवणाचे मेनू ठरले होते, तरीही तू स्वखर्चाने जेवण देण्याची काहीच गरज नव्हती. ही उधळपट्टी थांबव ओम. ओम म्हणाला, ए तू कोण आहेस रे मला शहाणपणा शिकवणारा? आणि आता राम त्याला हक्काने म्हणाला, मी तुझा मोठा भाऊ आहे. तू मला पसंत करत नसलास तरी हे सत्य आहे, समजलं? आणि आनंदाची गोष्ट ही आहे की तू स्वतःच आपली ही ओळख अख्ख्या कॉलेजला करून दिली आहेस. असं म्हणून राम पैसे घेऊन निघाला. तसा ओम म्हणाला, अरे आत्ताच्या जेवणाचे पैसे तरी दे, नाहीतर माझी इज्जत जाईल.
मग रामनं थोडा विचार केला आणि त्यातले बिलाचे पैसे स्वतः भरले आणि उरलेले पैसे स्वतःजवळ ठेवले. आणि ओमला खूप राग आला त्याचा. मग आता रामला पाहून सियानं तिचं पॉकेट काढलं आणि कीर्ती म्हणाली, का गं मघाच्या हॉस्पिटलचे पैसे देतेस का रामला परत? आणि सिया म्हणाली, अजिबात नाही, आता त्याच्या कुठल्याच उपकाराची मला परतफेड करायची नाही, उलट मी त्याच्याकडून आता हक्कानं सगळं करून घेणार. आणि कीर्ती म्हणाली, ये होई ना बात, आता कसं बोललीस, अजिबात हार मानायची नाही. मग दोघीही रामजवळ गेल्या आणि सिया म्हणाली, राम जेवण झालं आहेच, मग आता आमच्यासोबत आईस्क्रीम खाशील का? राम म्हणाला, नको, मी खात नाही. सिया म्हणाली, अरे म्हणजे आईस्क्रीमच खात नाहीस की मी देते म्हणून नको आहे? राम तिला म्हणाला, तुला काय समजायचं ते समज. तरीही सियानं 3 आईस्क्रीम घेतले, कीर्तीला एक दिलं आणि त्याला म्हणाली, घे तुझं आईस्क्रीम. राम म्हणाला, तुला ऐकू येत नाही का गं, मी नको म्हणालो. सिया पुन्हा म्हणाली, पण मी तुला घे म्हणाले ना तर घे. राम हाताची घडी घालून म्हणाला, ही कुठली जबरदस्ती म्हणायचं, माझी मर्जी. सिया म्हणाली, तुला काय हवं ते समज, एकतर माझ्याशी मैत्री कर किंवा हे आईस्क्रीम घे. रामने तिच्याकडे आता थक्क होऊन बघितलं आणि म्हणाला, ए तू डोक्यावर पडली आहेस का गं? सिया म्हणाली, हो तसं समज. आणि तिनं त्याचं आईस्क्रीम त्याच्या हातात कोंबलं आणि म्हणाली, आता हे तू खा किंवा फेकून दे, तुझी मर्जी. आणि वर असंही म्हणाली, जर ही आईस्क्रीम तू नाही खाल्ली तर मी असं समजेल की तुला आपली मैत्री मंजूर आहे. आणि तिथून निघून गेली. रामनं थोडं वैतागूनच तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, म्हणजे मला हे आईस्क्रीम आता खावी लागणार, कारण मला नाही करायची आता तिच्याशी मैत्री. आणि त्यानं आईस्क्रीम खाल्लं. हे लांबूनच बघून सिया आणि कीर्ती हसत होत्या. मग संध्याकाळी सनसेट पाहण्याच्या हिशोबाने सगळेजण गणपतीपुळेला दुपारी 3 वाजेपर्यंत पोहोचले. दिवसाबरोबर उजेडातला नयनरम्य निसर्ग देखावा, निळा निळा महासागर आणि त्याच्या लाटा पाहून मन प्रसन्न झालं. मुंबईचा समुद्रकिनारा किती गलिच्छ असतो, घाणीनं वेढलेला, पण इथला स्वच्छ समुद्रकिनारा पाहून खूप छान वाटत होतं सगळ्यांना. सगळ्यांनी मिळून गणपतीचं दर्शन घेतलं. खरं तर इथेही सियाला रामसोबतच दर्शन घ्यायचं होतं, पण बहुतेक आज योग नव्हता. मग समुद्रकिनारी सगळेजण मजा मस्ती करत होते. राम मात्र मोकळ्या ठिकाणी जाऊन एकटाच बसला होता, समुद्राच्या लाटा बघत. समुद्राची लाट किनाऱ्याला येत होती आणि पुन्हा मागे जात होती. त्याबरोबरच असंख्य विचार रामच्याही मनात येत होते आणि जात होते. त्याला एकट्याला असा बसलेला पाहून स्वाती त्याच्या जवळ आली आणि त्याच्या शेजारी बसली. हे सिया लांबून पाहत होती आणि स्वाती तर रामची तंद्री भंग करत म्हणाली, राम आता तरी मला माफ कर ना, काय इतका निष्ठुर वागत आहेस तू माझ्याशी? मी तुझ्यावर प्रेम केलं हा माझा गुन्हा आहे का राम?
राम, प्रेम हे ठरवून होत नसतं, ते आपोआप होतं आणि ते आपल्याला कळतही नाही. मला माहीत आहे की मी तुला आवडत नाही. राम, कधीतरी आपण मित्र होतो. प्रेम नको करू तू माझ्यावर, पण मी तुझ्या मैत्रीच्याही लायकीची नाही का? असं म्हणून स्वाती रडायला लागली. आणि राम सगळं शांतपणे ऐकत होता आणि तिला म्हणाला, मला माफ कर, पण मी कोणावरच प्रेम करणार नाही हे तर निश्चित आहे आणि मी तुझ्याशी मैत्रीही करू शकत नाही. पण भविष्यात कदाचित माझा निर्णय बदलू शकतो, जर तुझ्याकडून आणखीन एखादी चूक नाही झाली तर. आणि हे ऐकून स्वातीनं आनंदाने डोळे पुसले आणि म्हणाली, खरंच राम, खरंच तू माझ्याशी मैत्री करशील? आणि राम म्हणाला, हो करेन, पण त्याला अजून वेळ आहे. आणि इतकं ऐकूनही स्वाती खुश झाली. रामने तिला खूप तरसवलं होतं त्याच्या मैत्रीसाठी आणि आता त्याला असं वाटलं की तिची परीक्षा घेणं बंद करावं, कारण तिनं त्याच्या खूप विनंत्या केल्या होत्या. इतक्या विनंत्या केल्यावर तर दगडाला सुद्धा पाझर फुटतो, मग राम तर जिवंत माणूस होता, त्याला पाझर फुटणार नाही असं होणारच नाही. आणि समुद्राच्या पाण्यात पोहत असणारी आणि इतका वेळ त्या दोघांना पाहणारी सिया मात्र अस्वस्थ झाली स्वातीचं ते हसू पाहून. तिला आता खूपच असुरक्षित वाटत होतं स्वातीमुळे. आता सगळी मुलं मुली समुद्राच्या पाण्यातून बाहेर आली, कीर्तीसुद्धा बाहेर आली. तिला वाटलं सियासुद्धा तिच्या पाठीमागे आली असेल म्हणून कीर्ती तिच्याशी गप्पा मारत होती, पण सिया काहीच बोलत नव्हती. कीर्तीने मागे वळून पाहिलं तर तिला सिया कुठेच दिसली नाही. कीर्तीनं सियाला कुठे पाहिलं का म्हणून सगळ्यांना विचारलं, पण सगळेजण म्हणाले नाही, आम्ही तिला पाहिलं नाही, ती तर तुझ्यासोबत पोहत होती ना. कीर्तीला आता जाम टेन्शन आलं आणि ती रामला म्हणाली, राम अरे सिया कुठेच सापडत नाही, ती माझ्यासोबत पोहत होती आणि अचानक गायब झाली. आणि हे ऐकून तर राम प्रचंड शॉक बसून उभा राहिला आणि म्हणाला, काय, तुझ्यासोबत पोहत होती आणि अचानक गायब झाली, कशी काय अशी गायब होईल ती? असं म्हणून तो तिला शोधू लागला. सिया सिया अशा हाका मारत राम तिला पाण्यामध्ये शोधत होता आणि अचानक राम राम अशा हाका त्याला ऐकायला आल्या. तो आवाज सियाचा होता आणि त्याने पाहिलं तर सिया पाण्यात गटांगळ्या खात होती. राम धावतच तिच्याकडे गेला आणि त्यानं पुन्हा सियाला मिठीत उचलून घेतली. आणि आता राम सिया दोघेही भिजलेले होते आणि त्याच्या हाताच्या स्पर्शाने पुन्हा तिला गुदगुल्या होत होत्या. तिथं कीर्ती आली आणि सियानं कीर्तीला डोळा मारला आणि ते रामनं पाहिलं आणि हे सगळं तिचं नाटक आहे म्हणून त्यानं तिला तिथेच उभ्यानं कमरे इतक्या पाण्यात फेकून दिली. आणि तिला वाटलं त्याला काहीच कळलं नाही आणि ती शॉक झाली. मग ती पुन्हा ओरडायला लागली, राम वाचव, राम वाचव, मी बुडून जाईल, राम मला वाचव. आणि आता रामने तिच्या हाताला पकडलं आणि म्हणाला, उठ, उभी राहा. आणि सिया पाण्यात उभी राहिली.
तर पाणी तिच्या कमरेच्याही खाली होतं. आणि राम म्हणाला, नीट बघ, इतक्या कमी पाण्यात तू बुडून मरणार नाहीस. नॉनसेन्स कुठली, मुद्दाम करत होतीस ना? आणि आता सियानं जीभ चावली आणि राम रागात पुटपुटला, अशी जीवघेणी मस्करी करताना हिला लाजही वाटत नाही. आणि राम किनाऱ्याकडे निघून गेला. आणि सिया पाण्यात बुडते आहे असं वाटून राम कासावीस झाला आहे हे बघून सियाच्या अंगावर पुन्हा शहारा आला. आणि रामची पावले आता त्या ओल्या वाळूत उमटली होती आणि तीही त्याच्याच पाठीमागे किनाऱ्यावर त्याच्या पावलाशेजारी पाऊल टाकत चालली होती. आणि मनात म्हणत होती, राम, आयुष्यातलं प्रत्येक पाऊल मला तुझ्या सोबतीनं टाकायचं आहे आणि हा सुंदर प्रवास मला तुझ्यासोबत करायचा आहे. राम, मला फक्त तुझी व्हायचं आहे, तुझी अर्धांगिनी व्हायचं आहे. मित्र म्हणून तू खूप छान आहेस, चांगला आहेस, पण मला तू प्रियकर म्हणून हवा आहेस. कारण सिया फक्त रामचीच आहे, आणखीन कोणाचीच नाही. आणि मग तिनं तिथंच खाली बसून एक हार्टशेप काढून त्यामध्ये सिया राम आणि I love you Ram असं लिहिलं. आणि पाठीमागे पाहिलं तर रामच्या भक्कम लांब रुंद पावला शेजारी सियाचा नाजूक निमुळत्या पायाचे ठसे उमटले होते आणि दोघांचीही पावले खूप सुंदर दिसत होती. आणि आता इतक्यात तिच्याही नकळत पुन्हा कोणीतरी तिला हाताला धरून पकडलं, ओढलं. सिया खूप शॉक झाली आणि तिने ते पाहिलं तर तो राम होता. आणि तो म्हणाला, पुन्हा मूर्खपणा करशील आणि समुद्रात जाशील, असं म्हणून तो तिला स्वतःसोबत घेऊन गेला आणि तिचा हात त्यानं घट्ट पकडला होता. सिया मात्र त्याच्या पाठीमागून सप्तपदी चालत असल्यासारखी लाजून चूर होऊन एक एक पाऊल टाकत होती.